नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. दिव्य मराठी एक्सक्लुझिव्ह ही बातमी आहे. जालना जळगाव रेल्वे मार्गाची भूसंपादन प्रक्रिया सुरू झाल्याची बातमी आहे. दर हा रेडी रेकनरच्या 4 पट असणार असं देखील सांगितलं जात आहे. जालना जळगाव रेल्वे मार्गासाठी भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. 8 ऑगस्ट रोजी केंद्र सरकारने या रेल्वे मार्गाला मंजुरी देत निधीची तरतूद केली होती. त्यानंतर 3च आठवड्यांमध्ये या संदर्भात काम सुरू झालेलं आहे. यात जमिनीसाठी रेडी रेकनरच्या 4 पट दर दिला जाणार आहे, तर स्वतःहून जमीन देणाऱ्यांना 5 पट हा दर दिला जाणार आहे. भूसंपादनासाठी तब्बल 1000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. 174 किलोमीटरचा हा रेल्वे मार्ग असून त्यापैकी जवळपास 140 किलोमीटर मार्ग हा जालना जिल्ह्यातून जाणार आहे. या मार्गासाठी आवश्यक जमिनीचे संपादन करण्यासाठी प्रशासनाने लगबग सुरू केलेली आहे. सामान्यतः इतर कामांसाठी भूसंपादनास जो वेळ लागतो त्या तुलनेत हे काम वेगाने पूर्ण केले जाते. त्यासाठी रेल्वे अमेंडमेंट ॲक्ट 2008 नुसार भूसंपादन केले जाणार आहे. रेल्वेचे मुख्य अभियंता जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांच्या संपर्कात पुढील काही दिवसात जे जालन्यात येऊन या सर्व प्रक्रियेची माहिती घेणार आहेत. त्यामुळे आवश्यक प्रशासकीय नियोजन केले जात आहे. यात जालना व भोकरदन या दोन विभागातील उपविभागातील जमिनींचं संपादन केलं जाणार आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. तर 2 वर्षांपूर्वी रावसाहेब दानवे यांनी केली होती रेल्वे मार्गाची घोषणा. केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री असताना रावसाहेब दानवे यांनी जानेवारी 2022 रोजी या मार्गाची घोषणा केली होती. त्यानंतर 40 दिवसात सर्वेसाठी 4.5 कोटी रुपये मंजूर केले गेले होते. 8 फेब्रुवारी 2022 रोजी फायनल लोकेशन सर्वे, 14 ते 18 मे 2022 दरम्यान रडारद्वारे सर्वे करण्यात आलेला होता. सप्टेंबर 2022मध्ये रेल्वे बोर्डाकडून सादर करण्यात आलेला होता. 27 जून 2023 रोजी राज्य सरकारने मंत्रिमंडळाच्या बैठकीत 50% खर्चाला मंजुरी दिली, तर 9 ऑगस्ट 2024 रोजी केंद्राने देखील मंजुरी दिली. जालन्याला खर्च होणार आहेत 5000 कोटी. 174 किलोमीटरच्या या रेल्वे मार्गासाठी 7105 कोटी 43 लाख रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. यापैकी राज्य सरकारने यापूर्वीच 50% खर्चाची तरतूद अर्थसंकल्पामध्ये केली होती, तर केंद्र सरकारने 8 ऑगस्ट रोजी यास मंजुरी दिलेली होती. यापैकी जालना जिल्ह्यात 5000 कोटी रुपये खर्च होतील. यातील 4000 कोटी प्रत्यक्ष बांधकाम तर 1000 कोटी रुपये भूसंपादनासाठी असणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. पुढील काही दिवसांमध्ये ज्या गावातून हा मार्ग जाईल त्या गावातील गट नंबर निश्चित होतील. त्यानंतर संयुक्त मोजणी केली जाईल. संयुक्त मोजणीनंतर दर निश्चिती, संपादित जमिनीचे मूल्यांकन व त्यानंतर संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे देण्याची प्रक्रिया पार पडेल. एकदा शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे जमा झाले की भूसंपादन प्रक्रिया पूर्ण होईल. सध्या प्रस्तावित मार्गासाठी जी अलाइनमेंट दिली गेलेली आहे त्यात औद्योगिक क्षेत्रातील काही कंपन्यांचे 2 भाग होणार आहेत.
याशिवाय फेज 3मध्ये नव्याने उभारलेल्या काही मोठ्या कंपन्यांचे नुकसान होणार आहे. औद्योगिक वसाहतीतून नागेवाडीच्या पुढे हा प्रकल्प घेऊन जाणे मोठे जिकिरीचं काम आहे. त्यामुळे रेल्वे मंत्र्यांशी चर्चा करून पुढील काही दिवसात याची अंतिम अलाइनमेंट ठरवली जाईल, असं रावसाहेब दानवे यांनी सांगितलं आहे, माजी रेल्वे राज्यमंत्री. तर 2013च्या भूसंपादन कायद्यानुसार या मार्गासाठी जमिनींचं संपादन केलं जाईल. या रेल्वे मार्गासाठी संपादनाचं कामकाज करतेवेळेस संपादित होणाऱ्या जमिनीबाबत क्षेत्र, वहिवाट व जमिनीवरील फळझाडे, बांधकामे यांची अचूक नोंद घेतली जाईल. योग्य तो मोबदला भूधारकास संबंधितास मिळावा व त्यामधील गैरप्रकार होऊ नये यासाठी संपादित क्षेत्राचे ड्रोन सेवर व उपग्रह छायाचित्रांसह KML files तयार करून त्यानुसार मोबदला वाटप केला जाईल.